नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. कपाशी पिकातील तण नियंत्रण हा खूप महत्त्वाचा विषय असून कपाशी पिकात तण नियंत्रण करण्यासाठी आपण रासायनिक तणनाशकाचा वापर करत असतो. कापूस पिकात तण नियंत्रणासाठी आपण उगवणीपूर्व किंवा उगवणीनंतर अशा दोन तणनाशकाचा वापर करत असतो. यामध्ये जेव्हा आपण तण उगवण्यापूर्वीच्या तणनाशकाचा वापर करतो तेव्हा बऱ्याच शेतकरी बांधवांना समाधानकारक रिझल्ट मिळत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कपाशी पिकात तण उगवण्यापूर्वी वापरण्यात येणाऱ्या बीजनाशकाचा कशा प्रकारे वापर करायचा आहे जेणेकरून आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळेल याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व व्हिडिओ आवडल्यास आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करायचा आहे. कपाशी पिकात उगवण्यापूर्वी आपण जे तणनाशक वापरतो या सर्व तणनाशकामध्ये पेंडॅमिथलिन हे टेक्निकल असते. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या विविध नावाने हे बीजनाशक उपलब्ध आहे, जसे की upl कंपनीचे दोस्त सुपर, टाटा रॅलिस कंपनीचे पॅनिडा ग्राइंड व बीएसएफ कंपनीचे स्ट्रॉम एक्स्ट्रा अशा विविध नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. यानंतर महत्त्वाचा मुद्दा, हे बीजनाशक कशा प्रकारे काम करते. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बीजनाशक हे कॅप्सूल टेक्नॉलॉजीवर बनले असल्यामुळे जेव्हा आपण या बीजनाशकाचा आपल्या शेतामध्ये फवारणी करतो, कोरड्या जमिनीवर फवारणी करतो तेव्हा हे जमिनीला चिटकून राहते व जेव्हा आपला पाऊस पडतो तेव्हा हे जमिनीमध्ये पसरते व जमिनीवर एक लेअर तयार करते व तणाच्या बियाला अंकुरित होण्यापासून रोखते. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बीजनाशक हे जेव्हा बियाला अंकुर फुटतो त्यानंतर हे कार्य करत नाही. यानंतर महत्त्वाचा मुद्दा, या बीजनाशकाचा वापर आपण केव्हा करू शकतो. या बीजनाशकाचा वापर आपण कपाशी लागवड करण्या अगोदर म्हणजेच कोरड्या जमिनीत करू शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा या बीजनाशकाचा वापर करणार आहे तेव्हा या या बीजनाशकाच्या फवारणीनंतर किमान पंधरा दिवसाच्या आत पाऊस पडणे आवश्यक आहे. यानंतर आपण या बीजनाशकाचा वापर कपाशी पिकाच्या लागवडीनंतर लगेच त्यामागे करू शकतो किंवा कपाशी पिकाची लागवड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण या बीजनाशकाचा वापर करू शकतो किंवा जेव्हा आपल्याकडे पहिला पाऊस पडल्यानंतर चोवीस घंट्याच्या आत आपण या बीजनाशकाचा वापर करू शकतो. बीजनाशकाचा शंभर टक्के रिझल्ट मिळवण्यासाठी आपल्याला बीजनाशकाची कोरड्या जमिनीत फवारणी करणे खूप आवश्यक असते. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की हे बीजनाशक फक्त तणांना अंकुरित होण्यापासून रोखते. आता काल परवा आपल्याकडे पाऊस पडला, अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी कोरड्या जमिनीमध्ये या बीजनाशकाचा वापर केला असेल त्या शेतकऱ्यांना या बीजनाशकाचे खूप चांगले रिझल्ट मिळणार आहे. आता पाऊस पडल्यावर ज्या शेतकऱ्यांनी या बीजनाशकाचा वापर केला असेल त्या अशा परिस्थितीमध्ये या बीजनाशकाची फवारणी केल्यानंतर एक पाऊस पडणे आवश्यक आहे, कारण ही बीजनाशक पाऊस पडल्यावर कार्य करायला सुरुवात करते. बऱ्याच वेळेस काय होते की पहिला पाऊस पडल्यानंतर आपण बीजनाशकाची फवारणी करतो व फवारणी केल्यानंतर जर एक दोन दिवस पाऊस पडला नाही तर आपल्याला बीजनाशकाचे समाधानकारक रिझल्ट भेटत नाही, कारण जेव्हा आपण बीजनाशकाची फवारणी करतो त्यानंतर पाऊस पडला नाही तर हे बीजनाशक कार्य बीजनाशक कार्य करत नाही. पावसामुळे जे तणाचे बिया ओल्या झाल्या आहेत त्या अंकुरित होतात व अशा प्रकारे आपल्याला समाधानकारक रिझल्ट मिळत नाही. या बीजनाशकाचा एकरी डोस आहे सातशे मिली प्रति एकर व एका पंपासाठी आपण पंधरा लिटर पाण्यासाठी सत्तर मिली प्रतिपंप याप्रमाणे या बीजनाशकाचा वापर करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला बीजनाशकाचा शंभर टक्के रिझल्ट मिळवण्यासाठी आपल्याला या बीजनाशकाचा कोरड्या जमिनीत वापर करणे आवश्यक आहे, कारण हे बीजनाशक फक्त तणाला अंकुरित होण्यापासून रोखते. जर आपण पहिला पाऊस पडल्यानंतर या बीजनाशकाचा वापर केला तर आपण फवारणी केल्यानंतर किमान चोवीस घंट्याच्या आत पाऊस पडणे आवश्यक आहे, तेव्हा तेव्हा देखील सुद्धा आपल्याला समाधानकारक रिझल्ट मिळेल.
यानंतर महत्त्वाचा मुद्दा, तणनाशक फवारताना आपण कुठली काळजी घ्यायची? तणनाशक फवारणी करताना डब्यावरील लेबल नीट वाचून घ्यावे. शिफारस केलेल्या मात्रेनुसारच फवारणी करावी. ढगाळ वातावरण असेल, पावसाळी वातावरण असेल, धुके असेल किंवा कडक जास्त ऊन असेल अशा परिस्थितीमध्ये तणनाशकाची फवारणी करू नये. वारा नसताना फवारणी करावी. जेव्हा आपण बीजनाशकाचा वापर करतो तेव्हा जमिनीचा कुठलाही भाग सुटता कामा नये, कारण ज्या ठिकाणी हे बीजनाशक जाणार नाही त्या ठिकाणी आपल्याला तण उगलेले दिसेल. आणि हे बीजनाशक कॅप्सूल टेक्नॉलॉजीवर बनले असल्यामुळे जेव्हा आपण बीजनाशकाचा वापर करतो तेव्हा हे जमिनीवर क्लिअर करते, त्यामुळे बीजनाशक फवारणी केल्यानंतर जमिनीचा भाग डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपण जर बीजनाशकाचा वापर केला तर आपल्याला निश्चितच चांगले रिझल्ट मिळतील. आपला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत.